मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण 5 तारखेचा जो अंदाज दिला होता त्या पद्धतीनं वातावरण हे सक्रिय झालेले आहे, पण ही परिस्थिती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उद्भवणार आहे. 5 तारखेनंतर परत अशी प्रकारचं वातावरण कधी बनेल हा देखील शेतकऱ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडलेला होता. त्यामुळे आजच्या आपण ह्या लाईव्हमध्ये त्या तारखा देखील जाहीर करणार आहोतच. तत्पूर्वी एक विनंती असेल, हा लाईव्ह बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीये, पोहोचण्याचा प्रयत्न करत चला. तर वळूयात आपण आजच्या भागातील कोणत्या भागामध्ये पुढील काळामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. तर बघा, आज संध्याकाळी 5 मेला मध्यरात्री काही ठिकाणी पावसाचा जोर जो आहे तो आणखीन वाढणार आहे. तो म्हणजे काही नंदुरबार शहाद्याकडील भागांना आज अवकाळी तिथेही प्रस्थान करणार आहे आणि खूप अशा पद्धतीने तिथे पाऊस आज रात्री देखील पडणार आहे. तर रात्रीच्या वेळेला नागपूरचे आणखीन काही भाग येणार आहे. वर्ध्यातही उत्तरेकडील भागांना पाऊस होणार आहे. हिंगणघाट परिसरातही मुसळधार पावसाची शक्यता मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. तर एवढं खतरनाक वातावरण हे 5 तारखेला झालेलं आहे. पुन्हा 1 तारीख वातावरणाची जोर दाखवणारी जी ठरते आहे त्याबद्दलही बोलणार आहोतच. तर आता डायरेक्टली वेळ न वाया घालवता आपण 6 तारखेचा फोकस करूया. 6 तारखेला कुठे पाऊस असणार आहे किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उद्या काही काम करता येईल का 6 मेला. तर बघा, उद्याचं जे वातावरण आहे ते धुळे काही ठिकाणी आजही संध्याकाळी 5 मेला धुळे आहे, उद्याही 6 मेला धुळे आहे, जळगाव जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुरळक ठिकाणी उद्या पाऊस पडेल. आजच्यासारखी कंडिशन उद्या विदर्भात ही नाही आहे, मराठवाड्यातही नाही आहे. आजच्यासारखी कंडिशन पुन्हा वाढणार आहे 7 मेला, ते देखील आपण पाहूयात. पहिले 6 मेचा आपण विषय पूर्ण करूयात. 6 मे नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगावची उत्तरेकडील बाजूंमध्ये, छत्रपती संभाजीनगर मोजक्या ठिकाणी, नागपूरमध्ये, गोंदियामध्ये काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे. तर ही कंडिशन 6 मेची होती. तर 6 मेला आणखी काही भागांमध्ये होऊ शकतो का याची देखील पूर्वकल्पना घेऊयात. तर एक खराबलेलं वातावरण, एक खवल्यासारखं वातावरण हे आपल्याला या काळामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे लातूर, नांदेड वगैरे भागांमध्ये. पण 6 मेला जी कंडिशन होणार आहे ती 5 मेला, 5 मेपेक्षा कमी राहील किंवा नसल्यास जमा आहे. आता 7 मे बघा, एक खतरनाक लेअर पुन्हा एकदा बनणार आहे. जे 5 मेला झाले ते 7 मेला पुनरावृत्ती होणार आहे. त्यामुळे ह्या दिवशी सगळ्यांना अलर्ट राहावं लागेल, विजांचा धोका आहे. आज बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं एक जणाचा बैल मेला, गाय वासरू वगैरे, गाभण गायसुद्धा तिथे वारलेली आहे. एक सवन गाय का ती नाव आलं आहे मला व्हॉट्सअपला, तर त्या शेतकऱ्याचं देखील अशी परिस्थिती झाली आहे. तर 7 मेला पाऊस हा आपला रुद्ररूप धारण करणार आहे. गरमीची लेवल ह्या दिवशी चांगलीच वाढणार आहे. वारे देखील वावटळ टाईपमध्ये फिरणार आहेत. वारा कावराचा अलर्ट आहे.
आणि सगळ्यात सर्वप्रथम तो घेणार आहे धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा. दुपारनंतर ही कंडिशन सक्रिय होईल, एक 2:30-3 वाजतील. छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुक्यांना हा पाऊस असणार आहे. यामध्ये कन्नड, सिल्लोड, भोकरदन हे तर ठराविकच आहेत, यांना होणारच आहे. पण यावेळेस जळगाव लवकर घेईल. उद्यासुद्धा जळगाव आहे 6 मेला आणि 7 मेला देखील जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार, नाशिक जिल्हा आहे. ठीक आहे, पुन्हा <clears throat> कोणते जिल्हे वाढतात ते पण पाहूयात. त्यानंतर मध्यरात्री 7 मेला काही जिल्ह्यांचा अवशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरनंतर बुलढाणा जिल्हा आला, अकोला जिल्हा आला, अमरावती परिसर आला, नागपूर जिल्हा आला, ह्या भागांमध्ये 7 मेचा पाऊस असणार आहे. जालन्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी 7 मेला पावसाच्या सरी कोसळतील. अहिल्यादेवीनगर परिसरात देखील पावसाच्या सरी कोसळतील. त्यानंतर चंद्रपूरला देखील या 7 तारखेला पावसाच्या सरी कोसळतील. मात्र खानदेशसाठी हा वातावरणाचा परिणाम सर्वाधिक जास्त होण्याचे चान्सेस आहेत. तर आपण आता खानदेश ठाणे भागातलं बघितले तर दक्षिण महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी राहील, कोल्हापूर वगैरे 7 मेला. तर आता 8 मे तारीख देखील पाहूयात आपण. तत्पूर्वी 7 मेचा विषय पूर्ण करूयात. चंद्रपूर मोजक्या ठिकाणी, नागपूर मोजक्या ठिकाणी 7 मेची कंडिशन. त्यानंतर धुळे, जळगावचे भाग सांगितले 7 मेला खतरनाकच आहेत. त्यामुळे हा पाऊस सरकत सरकत अकोला अमरावतीपर्यंतही जाऊ शकतो. तुम्हाला संध्याकाळच्या दिवसमाळच्या 5-6 वाजता अकोला आणि अमरावतीला 7 तारखेला सक्रिय वातावरणाचा नुकसान होऊ नये म्हणून अलर्टवरती राहायचं आहे. तर 8 तारीख बघूयात आपण. 8 तारखेला वातावरण हे मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार, शहादा या परिसरात असेल. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया याही भागात हे वातावरण राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर पुन्हा 8 तारखेला येतोयच, धुळे वगैरे भाग देखील पुन्हा येतोयच. यामध्ये काही ठिकाणी गारपिटीचे रडार बनणार आहेत. 8 तारखेला सुद्धा धुळ्यामध्ये, नाशिकमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, कन्नड, सिल्लोड भागांमध्ये, त्यानंतर नागपूर देखील गारपिटीचे रडार बनण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला हे सगळं मॅपमध्ये पण मी दाखवणार आहे कुठे काय घडणार आहे. आज आपण हा लाईव्ह उभा घेतोय कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना इथे शेअर करता येईल. ठीक आहे, आता 9 तारखेचा अंदाज बघूयात आपण. पुणे जे काही दक्षिण सोलापूर वगैरे भाग आहेत, WDचा यांना फारसा फटका बसत नाही, कारण की WD जो आहे खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात त्याचा जवळपास बऱ्यापैकी फटका बसतो. आणि याची व्याप्ती जी असते दिसायला 70 ते 80% असते, म्हणजे जवळपास संपूर्ण भाग घेतल्यासारखं आपल्याला वाटतंय, पण तो 25 ते 45% आसपास त्याची व्याप्ती घेण्याचे प्रमाण वाढत असतात. आणि व्याप्तीचा विषय राहिला तर भाग घेतलेल्या भागातसुद्धा 10-5 गावांना अति होतो, काही ठिकाणी वाऱ्यामुळे तो टिकत नाही. व्याप्ती फक्त वाऱ्यामुळे टिकत नाही, नाही तर हा जो पाऊस आहे हा एका म्हणजे एका दिवसामध्ये एक पूर्ण विदर्भ, एक पूर्ण खानदेशसुद्धा घेण्याची ताकद आहे. फक्त वाऱ्यामुळे याची डायव्हर्टिंग सिस्टीममध्ये पडल्यामुळे ही कंडिशन प्रॉब्लेममध्ये येते.
आणि एक खतरनाक तारीख पुन्हा इथे 10 तारीख, 10 तारखेला नांदेड जिल्हा, त्यानंतर अकोला अमरावती चा भाग, विशेष करून छत्रपती संभाजीनगर पुन्हा या तारखेला आहेच, नांदेड हिंगोली परिसर पुन्हा आहे. आणि 10 जी तारीख आहे ती सांगली, सोलापूर, पुणे, पुण्यामध्ये मोजक्या ठिकाणी राहील पण सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगरचे पैठण, गंगापूर आणि विशेष म्हणजे 10 तारखेला कन्नड सिल्लोड तर आहेच, अंबड, जालना, घनसावंगी हे देखील पट्टे आहेत. माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ पट्टा हे देखील या काळामध्ये राहणार आहेत. त्यानंतर चंद्रपूर देखील याच्यामध्ये आहे, हिंगोली देखील आहे 10 तारखेच्या रडारवरती. 10 तारीख ही कर्नाटकमधनं जास्त प्रभाव टाकते आहे, जे अरबी समुद्रामध्ये आता एक WD आला आहे, अरबी समुद्रात जाणार, अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वारे आणि ढग हे पुन्हा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील एरियाकडे सरकणार. त्यामुळे 9 आणि 10 एक दिवस मागे पुढे होईल. 9 आणि 10 ह्या महत्त्वाच्या तारखा आहेत. या आपल्या दक्षिण सोलापूर, सोलापूर परिसर, बार्शी, करमाळा जे काही इकडे तुळजापूर वगैरे भाग आहे यांच्यासाठी हा वातावरणाचा फटका आहे. 11 तारखेला वातावरण हे धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, नाशिकचे संपूर्ण जिल्हे, नाशिकच्या जिल्ह्यावरती 7 तारीख देखील खतरनाक आहे, 8 देखील आहे. तर सोलापूरसाठी पुन्हा 11 तारीख देखील राहणार आहे. 11 तारखेला वातावरणाची जी क्रेज आहे ती कमी होत जाईल. 12 तारखेला अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, पुण्याला 12 तारीख ही वातावरणाची सर्वाधिक मोठी ठरणार आहे पुणे जिल्ह्यासाठी. ठीक आहे, आता तुमचे काही कमेंट्स असतील त्या कमेंटकडे बघूयात आपण. दिनेश पाटील सर, तुमच्या भागात.